कामधेनु संस्थेला सर्वतोपरी सहकार्य, सचिन खोत. पहिला वर्धापन दिन साजरा. कोगनोळी येथील कामधेनु क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित संस्थेने वर्षभरामध्ये अडीच कोटी ठेवीचा टप्पा पार केला आहे. संस्थेची प्रगती समाधानकारक आहे. सभासद, ठेवीदार, कर्जदार यांच्या सहकार्यानेच संस्थेची प्रगती झाली आहे. संस्थेला आपल्याकडून सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचे मनोगत ग्रामपंचायत सदस्य व दत्तगुरू पतसंस्थेचे चेअरमन सचिन खोत यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे कामधेनु क्रेडिट सौहार्द सहकारी संघ नियमित कोगनोळी या संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अनिल कोंडेकर होते. अनिल कुरणे यांनी स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती, लक्ष्मी देवीच्या प्रतिमेचे पूजन केले. व्यवस्थापक कुणाल गळतगे यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. संस्थापक अनिल कोंडेकर म्हणाले, सर्वांच्या सहकार्यानेच संस्थेची प्रगती झाली आहे. भविष्यात संस्थेच्या माध्यमातून विविध योजना राबवून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचे काम संस्थेच्या माध्यमातून केले जाणार आहे. यावेळी संस्थेला ऊस बिल पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी केडी पाटील, बाळासाहेब पाटील, शहाजी चव्हाण, युवराज कोळी, दादासाहेब पाटील, शशिकला कोळी, उदय मोना, शिवाजी खोत यांच्यासह संस्थेचे संचालक, सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार, कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश कदम सर यांनी तर जगन्नाथ खोत यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.